Vijay Wadettiwar यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. शरद पवारांपुढे टिकाव लागणार नाही असं अजित पवारांना दिसतंय आणि त्यामुळेच त्यांनी चूक मान्य केली आहे अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. दरम्यान घरात फूट पाडणं समाजाला आवडत नाही याबाबत अनुभव घेतलाय आणि चूकही मान्य केली आहे असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं आणि त्यावरूनच वडेट्टीवारांनी ही टीका केली. Ajit Pawar नैराश्यातून असं वक्तव्य करतायत असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर अजित पवारांचं जे वक्तव्य होतं की समाजाला उद्देशून त्यांचं हे वक्तव्य होतं की कुटुंबात फूट पडलेली समाजाला आवडत नाही, त्याचा अनुभव घेतलाय, आपण आपली चूक मान्य केलेली आहे असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं होतं आणि आता त्यावर विरोधकांकडून प्रतिक्रिया येत आहेत. विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी या मुद्द्यावरून, या वक्तव्यावरून अजित पवारांवर टीका केली आहे. ते नैराश्यातून असं बोलतायत असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
मला त्यांना सांगायचं, अजूनही चूकभूल करू नका, तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं माझी चूक मान्य केली.
आत्रामच्या सभेमध्ये ते बोललेत की मी चूक केली, तुम्ही करू नका. याचा अर्थ की त्यांनी चूक मान्य केली आहे, त्यांची चूक झाली. आणि Sharad Pawar मुसद्दी नेत्यांच्या पुढे टिकाव लागणं हे आता त्यांना दिसत नाही. त्यामुळं कदाचित नैराश्यपोटी अशा प्रकारचं वक्तव्य ते करत असतील.
Zee 24 taas.